جان دل ای بابا ای چنوان جان دل بودا گائی دل بودا گائی ودائی بابا ای چنوان جان دل ای بابا ای چنوان جان دل چتر پیٹھ ہٹو گلا پور کر جاؤ چتر پیٹھ ہٹو گلا پور کر جاؤ आणि या शक्तीपेठ महामार्गाला संपूर्ण बाराच्या बारा जिल्ह्यातून विरोध होत असताना कोल्हापूरमध्ये याला विरोध नाही असा मला असल्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होतो आहे खरंतर मला एक कळत नाही महापुराच्या काळामध्ये अर्ध कोल्हापूर हे महापुरामध्ये अडकलेलं असतं आणि शक्तीपीठ महापूर शक्तीपीठ महामार्ग हे महापुराला कारण करणार आहे याचं कारण पट्टणपुरोली ते माणगाव हा जो पंचंगा नदीवरचा जो पूल होणार आहे त्या पुलामुळं दोन हजार एकोणीसला कोल्हापूरला जे काय छप्पन पॉईंट तीन इंच पाण्याची पातळी होती आता जवळजवळ साठ फुटाच्या वर गेल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे पासष्ट फुटाच्या आसपास जाईल आणि तसं झालं तर दोन हजार एकोणीसला ला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चार फूट पाणी आलेलं होतं आता विंदू चौकात पाणी येत आहे का अशा प्रकारची परिस्थिती तयार झालेली आहे महापूर आल्यानंतर सगळ्यात जास्त त्रास गोर गरिबांना होतो सामान्य माणसाला होतो घरं दारं भांडी कुंडी घेऊन गाव सोडावं लागतं व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये एकोणीसला एकवीसला नुकसान झालं सरकारनं काही मदत दिली नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये या शक्तीपीठ महामार्ग याची गरज नाही आम्ही वारंवार सांगितलेला आहे की समांतर रस्ता असताना या रस्त्याची गरज नाही पण या रस्त्यातून पन्नास हजार कोटी रुपये मिळतात म्हटल्यानंतर त्यातला हिस्सा आपल्याला काय बसेल का आपल्याला काही त्यात मिळवता येईल का म्हणून काही लोक याचं समर्थन करायला लागतात त्याचाच एक भाग म्हणजे आज मुंबईमध्ये होणारी बैठक आहे जे बै भाई, बैठक आज घेत आहेत त्यांना त्यांनी हे विसरू नये की कोल्हापूरच्या जनतेनं त्यांना मत दिलेल्या आहेत आणि या शक्तीपीठ महामार्गामुळे अर्ध कोल्हापूर महापुराच्या काही घटलं जाणार आहे त्याला जबाबदार कोण मला आई अंबाबाईला एकच साकडे घालायचं आहे या कोल्हापूरचा इतिहास आहे की एका राक्षसाच्या तावडीतून या कोल्हापूरची सुटका अंबाबाईनं केलेली होती आंबा कोल्हापूर सुरक्षित ठेवलेलं होतं आता शक्तीपीठ महामार्ग रूपी हे हे राक्षस आता आमच्यावर भेटत आहेत आणि मला माहीत आहे की आई अंबाबाई आमच्या मत्तीला धावून येणार आणि हे आमचं कोल्हापूर पुन्हा वाचवणार आणि म्हणून अंबाबाईला आम्ही साखळं घातलेलं आहे